एकसूत्र भारत, अतूट भारत. चंद्रपूर पोलीस दलाची वॉक फॉर युनिटी रॅली. देशाच्या अखंडतेचे प्रतीक लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त चंद्रपूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं वॉक फॉर युनिटी या विशेष पायदळ रॅलीचं आयोजन एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. ही रॅली श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गांधी चौक मार्गे पोलीस मुख्यालयापर्यंत काढण्यात आली. पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद चौगुले यांच्या नेतृत्वात ही रॅली पार पडली. शहरातील सर्व पोलीस ठाण्यांचे अधिकारी, अंमलदार तसेच N S S, N C C cadet, विद्यार्थी, योगा क्लब, समाजसेवी संस्था आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. राष्ट्रीय एकता, सामाजिक सौहार्द आणि देशप्रेमाचा संदेश देणे हा कार्यक्रमाचा उद्देश होता. रॅली दरम्यान सायबर गुन्हे, महिलांची सुरक्षितता, अंमली पदार्थ विरोधी जनजागृती व वाहतूक नियमनाविषयी संदेश देण्यात आला. शेवटी सर्वांनी राष्ट्रीय एकतेची शपथ घेतली आणि वृक्षारोपण व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. पोलीस अधीक्षकांनी एकतेचा संदेश देत शांतताप्रिय चंद्रपूर जिल्ह्याचा लौकिक टिकवण्याचं आवाहन केले. Times Of Maharashtra news करता चंद्रपूर गडचिरोली प्रतिनिधी निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.